Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाउजेसचे काही लेटेस्ट कलेक्शन पाहिले. ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. साडी हा पारंपरिक पोशाख असला तरी आता आधुनिक पद्धतीने डिझाईन केला जात आहे. हल्ली प्रत्येकीला स्मार्ट आणि स्टायलिश दिसावं असं वाटतं. मग अशावेळी मॉडर्न पॅटर्नच्या साड्या निवडणे महिला अधिक पसंत करतात. त्यामुळे हल्ली साड्यांमध्ये अनेक ट्रेंडी पॅटर्नच्या साड्या ट्रेंडी फॅब्रिकमध्ये डिझाईन केल्या जात आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या आयुष्य साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या या डिझायनर साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी प्युअर सॉफ्ट ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये असून शेडेड प्रिंटमध्ये आहे. या साडीमध्ये सर्वच पेस्टल कलर्स आपल्याला पाहायला मिळतात. ही सॉफ्टेस्ट ऑर्गेन्झा साडी जरी लायनिंगमध्ये आणि हँड सेक्विन वर्कमध्ये डिझाईन केली आहे. ही सुपर स्टायलिश डिझायनर साडी नेसल्यावर तुम्ही खूपच एलिगेंट आणि क्लासी दिसाल. अशा ऑर्गॅन्झा साडीवरील ब्लाऊज शिवून घेताना तो नेहमीच बॅक ओपनचा शिवून घ्या. त्याचबरोबर अशा साड्यांवर पेटीकोट निवडताना तो साडीला मॅचिंग सॅटिन पेटीकोट निवडला तर बेस्ट राहील. अशा साड्यांवर मिनिमम ज्वेलरी कॅरी करा. ऑर्गेन्झा साड्या या मुळातच सुंदर असतात, त्यामुळे अशा साड्यांवर थोडासा मेकअप, छानसे कानातले आणि गळ्यात एका दुसरा दागिना एवढेच पुरेसे आहे तुमच्या मॉडर्न आणि क्लासी लुकसाठी. पार्टीवेअरसाठी, आउटिंगसाठी तसेच वेडिंग फंक्शनमध्ये ही साडी तुम्ही नक्कीच कॅरी करू शकता. यंग आणि स्मार्ट लुकसाठी तुम्ही या पॅटर्नची साडी नक्कीच निवडू शकता. या साडीची किंमत एक हजार सहाशे पन्नास रुपये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.